हरे कृष्णा, नमस्कार. माझं नाव जीवनज्योती माने. मी वल्लभनगर पिंपरी येथे राहते. आणि विराज भंडारी सरांबद्दल आता मला बोलायचं म्हटलं तर मी इतकी बोलेन. त्यांचा पत्ता मला मिळाला तो यूट्यूबवरून आणि रील्स अशी पाहता पाहताय ना मी सरांचं पाहिले एक रील्स आणि सर्च केलं तर ते अगदी माझ्या भगवंताच्या कृपेने ते पुण्यामधलंच निघालं, हडपसर इथलं. मला 15 वर्षापासूनचा त्रास होता, जे back pain, knee pain, neck pain, काय म्हणाल तेवढं कमी. खूप ठिकाणी दाखवलं. गेली 15 वर्ष काय त्याच्यापेक्षाही अगोदरपासून तो त्रास सहन करते आहे. सगळी सगळी आयुर्वेदिक औषधं, होमिओपॅथी, ॲलोपॅथी, सगळे सगळे कुठं गेले नाही ते विचारा. सगळीकडे जाऊन आलो आणि सरांचा इथं पत्ता मिळाल्यामुळे आम्ही इथे पोहोचलो आणि सरांची भेट झाली, फाईल वगैरे दाखवलं, सगळं सगळं दाखवलं, सगळं सरांनी सगळं ऐकून घेतलं. म्हणाले तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही बरे व्हाल. ह्या एका शब्दाने सगळं सगळं मिळवलं की असं एक मनामध्ये आलं की नक्की आपण बरी होऊ. आणि माझं सेशन सुरू झालं. जर महिन्याला एक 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 सेशन व्हायला लागलं. पहिल्या महिन्यामध्ये सुरू झालं सेशन, थोडाफार फरक, पुन्हा पेन वाढतो कमी होतो या पद्धतीने. आता माझं 7वा सेशन आहे, 7 महिने मला पूर्ण झाले. आणखीन 2 सेशन माझे बाकी आहेत. पण असं मला वाटतंय आता की बाबा मी पूर्ण बरी झाले. सर प्रेमाने ना माऊली म्हणतात, असं कधी म्हणजे बोलत नाहीत लेडीजला, तर मी म्हणेन की माझी माऊली तीच आहे, कारण का त्यांनी माझं गाराणं सगळं ऐकून घेतलं. आणि जशी आपली आई आपल्या सगळ्या वेदना दूर करते, मनातल्या राहू दे शरीराच्या राहू दे, अगदी प्रेमाने जसं हात फिरवते तसं सरांनी सगळं माझं दुखणं घालवलं. माझा खरा कृष्ण, माझा विठ्ठल मला भेटला सरांच्या रूपाने. त्यामुळं मी अतिशय खुश आहे, कारण का इतक्या हालचाली माझ्या थांबल्या होत्या. शेवटी संसार आहे, सगळी कामं करणं, कार्यक्रम, सगळं सगळं थांबलं होतं की खाली साधं बसणं मला जमत नव्हतं. किती माणूस म्हणजे उभारून करू शकतो, नाही ना. कित्येक तरी मुवमेंट माझ्या थांबल्या होत्या, त्या आता मी हळूहळू सगळं नॉर्मल माझी लाईफ होती आहे. आणि मेन सांगणं म्हणजे की जो योगा क्लास आहे सरांचा तो अटेंड करणं अति आवश्यक आहे, कारण का अल्टरनेट डे असतो, 6:30 वाजता सर घेतात झूम मीटिंगवर. शरीराचं तरी सगळं दुखणं बरं होतं, शिवाय मनावर काम करतात सर. सगळं जे काही आहे आपल्या मनामध्ये जे काही चालतं त्यानुसारच आपलं शरीर रिॲक्ट करतं. हे सरांनी समजून सांगितलं की बाबा कशा पद्धतीने तुम्ही विचार करा, तुम्ही सतत स्ट्रेसमध्ये राहिल्यावर तुमची बॉडी काय रिॲक्ट करेल. सतत सतत प्रत्येक सेशनला सरांनी हे समजून सांगितलं, त्याच्यावर काम मीही करते, चालू आहे हळूहळू टप्प्याटप्प्याने. इतकी उमेद वाढली मला की एक वेळ अशी आली होती की नाही आता जीवन थांबलेलं बरं, कारण का इतक्या म्हणजे मी इतकी अशी बस झालं होतं मला सगळ्या गोष्टी, पण इतकं छान वाटतंय. रोज मी योगा करते, योगा सेशन अटेंड करते, त्यामुळं खूप खूप छान वाटतंय मला. आणि विशेष आवर्जून सांगण्याचं म्हणलं, इथला स्टाफ अतिशय खूप म्हणजे खूप चांगला आहे, इतका प्रेमळ आहे, प्रत्येकाला खूप प्रेमाने अटेंड करतात आणि जे काही सेशन देतात आहेत आपल्या अगदी ताई, त्या सगळ्या अगदी खूप व्यवस्थित प्रेमाने सगळ्या, कारण का जो ट्रीटमेंट चालते ती थोडीफार पेनफुल असते, लगेच त्याला प्रेमाने नाही नाही झालं ताई, व्यवस्थित होईल सगळं, तुम्ही बरे व्हाल आता किंवा काय. त्यामुळे इतक्या स्टाफचे खूप खूप मनापासून धन्यवाद. खूप प्रेमळ आहेत, सगळं खूप छान आहे. त्यामुळे तुम्हाला बरं व्हायचं असेल तर नक्की नक्की सरांना भेट द्या. मला माझा कृष्ण भेटला, तुम्हालाही तुमचं जे काही आराध्य आहे ते नक्कीच इथं भेटेल आणि तुम्ही नक्की बरे व्हाल. त्यामुळं सरांच्या चरणी माझा दंडवत प्रणाम. खूप खूप त्यांनी मला खूप वेदनेतून वाचवलं, त्यामुळं thank you so much sir, thank you.